शुगर नॉर्मल वाटते, पण डॉक्टर म्हणतात की PreDiabetes आहे. तर हा नक्की प्रकार काय आहे? आपल्याला माहिती आहे की नॉर्मल साखर आहे किंवा साखर वाढलेली आहे, हे दोन प्रकार माहिती आहे. पण याच्या दोन्हीच्या मध्ये काही आहे का, की जवळपास डायबिटीस झाल्यासारखा काही प्रकार असतो का, हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी Doctor Aditya Deshpande, consultant endocrinologist, म्हणजे हॉर्मोन व डायबिटीस तज्ज्ञ. तर PreDiabetes म्हणजे नेमकं काय? तर जागतिक ज्या मधुमेहाच्या इंटरनॅशनल बॉडीज आहे त्यामध्ये PreDiabetes याला उपाशीपोटीची साखर शंभर ते एकशे पंचवीसमध्ये असणं किंवा जेवणानंतरची साखर एकशे चाळीस ते एकशे नव्याण्णवमध्ये असणं किंवा H B A one C म्हणजे तीन महिन्याचा जो ॲव्हरेज आहे तो साधारण फाईव्ह पॉईंट सेवन म्हणजे पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चार पर्सेंट याच्यामध्ये असणं, याला PreDiabetes म्हणून डिफाईन केलेलं आहे. तर याच्यापेक्षा कमी साखर असली तर ती आपल्याला माहिती आहे की ती नॉर्मल आहे. याच्यापेक्षा जास्त असणं म्हणजे डायबिटीस असणं. त्या दोन्हीच्या मधली जी रेंज आहे याला PreDiabetes म्हणून डिफाईन केलेलं आहे. तर PreDiabetesमध्ये साखरेची जी पातळी असते त्याच्यामध्ये सहसा काही चिन्ह उद्भवत नाहीत. म्हणजे आपण ऐकलेलंच असेल की साखर वाढल्याने वारंवार तहान लागणं, वारंवार टॉयलेटला जाणं, रात्री उठून टॉयलेटला जाणं, सारखी भूक लागणं, इन्फेक्शन जास्त होणं असे प्रकार होतात. तर हे जे काही लक्षणं आहेत ही सहसा प्री डायबेटिक रेंजमध्ये होत नाही. मग आपल्या मनात नॅचरलीच असा प्रश्न निर्माण होऊ शकतो की जर याच्याने काही त्रास होत नाही आहे तर मग याची ट्रीटमेंट करायची काय गरज आहे? आपण डायबिटीसची सुद्धा जी ट्रीटमेंट करतो ती फक्त ही लक्षणं कमी करण्यासाठी नाही, तर डायबिटीस रिलेटेड जे कॉम्प्लिकेशन्स आहेत, ज्या गुंतागुंती आहेत, जसं की डोळ्याचा पडदा खराब होणं, हृदयविकार वाढणं, पायाचे सेन्सेशन म्हणजे पेरिफेरल न्यूरोपॅथी होणं, किडनीवर परिणाम होणं, हे सगळं टाळण्यासाठी आपण डायबिटीसची ट्रीटमेंट करतो. तर संशोधनात हे पाहिलं गेलं आहे की हे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत, म्हणजे डोळ्याचे प्रॉब्लेम असतील किंवा पायाचे प्रॉब्लेम असतील, हे प्री डायबेटिक रेंजपासूनच चालू होतात. तर प्री डायबेटिक असणं म्हणजे तुम्हाला काही त्रास होणार नाही असं मुळीच नाही. आणि प्री डायबेटिक हे कॉल टू ॲक्शन असल्यासारखं आहे की तुम्हाला जर आत्ता माहिती आहे की तुम्ही प्री डायबेटिक आहात तर तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, तुमच्या आहारामध्ये आणि व्यायामामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं झोपेमध्ये बदल घडवून ही साखर नॉर्मलकडे घेऊन जाऊ शकता आणि कमीत कमी डायबिटीस होण्यापासून तरी थांबवू शकता. जर आपल्याला वाटत असेल की PreDiabetes ही अतिशय दुर्मिळ गोष्ट आहे किंवा हे खूप कमी लोकांमध्ये आढळतं, तर असं अजिबात नाही. आपल्याकडे जो काही भारतभरातील डेटा आहे त्यामध्ये दिसलं आहे की डायबेटिक रुग्णांपेक्षा प्री डायबेटिक रुग्णांचा आकडा जास्त मोठा आहे, की अठरा वर्षांपेक्षा पुढच्या एज ग्रुपमधल्या लोकांमध्ये पंधरा टक्के लोकांना PreDiabetes आहे. तर थोडक्यात काय की PreDiabetes आहे का नाही हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. असेल तर त्याच्यावर त्वरित ॲक्शन घेणं महत्त्वाचं आहे. आणि प्री डायबिटीसपासून डायबिटीसकडे जाऊ नये किंवा प्री डायबिटीसपासून डायबिटीसकडे जात नाही याची सतर्कता ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या कोणत्या मित्रांना याबद्दल काही माहिती हवी असेल किंवा नातेवाईकांना PreDiabetes असेल तर त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.